पिंपळगाव शहरामध्ये परप्रांतीय व बाहेरगावातील लोकांस सलून व्यवसाय करण्यास मज्जाव करा, नाभिक समाजाची मागणी. पिंपळगाव बसवंत शहरामध्ये परप्रांतीय व बाहेरगावातील लोकांना सलून व्यवसाय करण्यास मज्जाव करावा, अशी मागणी नाभिक समाजाच्या वतीनं नगर परिषदेकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या संदर्भात नगराध्यक्ष मनोज बर्डे व उपनगराध्यक्ष सतीश मोरे यांना सोमवारी समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटले आहे की, पिंपळगाव बसवंत शहरामध्ये अनेक वर्षांपासून स्थानिक सलून व्यावसायिक हे आपला सलून व्यवसाय इमाने इतबारे करीत असून सलून असोसिएशनच्या अटी व नियमांनुसार व्यवसाय करत आहेत. परंतु मागील 2 वर्षांपासून पिंपळगाव बसवंत शहरामध्ये परप्रांतीय व बाहेरगावातील तरुण मोठ्या संख्येनं शहरात येऊन सलून व्यवसाय सुरू करत आहेत. त्यापैकी काहीजण व्यवसाय करताना नशा करत असल्याचं निदर्शनास आले असून ते सलून असोसिएशनच्या नियमांचे पालन करत नसल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आलाय. म्हणून पुढे पिंपळगाव बसवंत शहरात परप्रांतीय किंवा बाहेरगावातील व्यक्तींना सलून व्यवसायासाठी परवानगी देताना स्थानिक सलून व्यावसायिकांची पूर्व परवानगी व मत विचारात घ्यावे, अशी मागणी नाभिक समाजाने केली आहे. यावेळी नाभिक समाजाचे नेते संजय वाघ, श्रीकांत वाघ, नाभिक समाज शहराध्यक्ष अमोल शिंदे, उपाध्यक्ष संतोष सोनवणे, नगरसेवक नरेंद्र सैंदाणे व नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Baswant, NH-3 Digital, Pimpalgaon.
Pimpalgaon Baswant नाभिक समाजाच्या वतीने पिंपळगाव बसवंत येथे होणाऱ्या परप्रांतीय समाजाचे जे दुकान आहे ते दुकानं होऊ नये यासाठी आम्ही आज नगराध्यक्ष सन्माननीय बर्डे सर व उपनगराध्यक्ष सतीश भाऊ मोरे यांना निवेदन देऊन आज आमच्या सर्व समाजाच्या वतीने सांगितलं की या परप्रांतीय समाजाच्या पासून गावाला धोका आहे, गावात होणाऱ्या दहशतीच्या पासून याचे बचाव व्हावा यासाठी आम्ही आज नगराध्यक्ष बर्डे सर व उपनगराध्यक्ष सतीश मोरे सर यांना निवेदन देत आहे.